सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चांदवड. आवक चार हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सातशे एक्क्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे तीस रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक नऊ हजार सातशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर आठशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक नऊ हजार दोनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.